रासायनिक खतामध्ये कोणतं खत वापरतोय, यामध्ये मी काय केलेलं आहे की 20-20-20-0-13 आणि 15-15-15 ही दोन खतं वापरले आहे. आणि एका झाडाला 20 ग्रॅमपर्यंत, 20 ते 25 ग्रॅम, जास्त टाकायचं नाही, कारण आपलं झाड हे छोटंसं आहे, त्याला शॉक बसू शकतो. त्यासाठी जास्तीत जास्त 20 ते 25 ग्रॅमपर्यंत टाकू शकतो आपण. आणि ही झाड 3 महिन्याचं झालं आहे. आणि याच्या मागे आपण काय केलेलं आहे, काही जण दाणेदार टाकतात, काही 19-19 वगैरे वापरतात. पण आपण काय करतो की मागील महिन्यामध्ये काय केलं होतं की 19-19 आणि युरिया हे आपण ठिबकद्वारे सोडलेलं आहे. त्यासाठी या महिन्यामध्ये मी फक्त दोनच खते वापरले आहे. एक म्हणजे सांगितल्याप्रमाणे 20-20-20-0-13 आणि 15-15. याचा फायदा काय होतो आपल्याला, NPK यातून भेटतं आपल्याला. म्हणून NPKचा शॉर्ट फॉर्ममध्ये सांगतो मी की झाडाची वाढ आणि कोंब वाढतात एक. दुसरं मेन म्हणजे मुळांची वाढ चांगल्या प्रकारे होते. तिसरं जे आपण रोगप्रतिकारशक्ती, बुरशी वगैरे असे लागण्यासाठी रोगप्रतिकारशक्ती याची वाढते, म्हणजे रोगराई होत नाही याला. ओके.